हाय, हॅलो, नमस्कार. मी विद्या, तुमचं माझ्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आता चातुर्मास सुरू होतोय, तर त्याच्याबद्दल विविध सेवा आपल्या चॅनलवर टाकत असते मी आणि पुढे येत जाणार आहेत. तुम्हाला ते व्हिडिओ नक्की मिळत जातील की जे काही सण, वार, व्रत, वैकल्य जे असेल त्याचे. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. म्हणजे मी जेव्हा व्हिडिओ अपलोड करेल की तुम्हाला लगेच त्याची माहिती मिळेल आणि तुम्हाला त्या व्हिडिओचं म्हणजे त्याचा फायदा होईल. दुसरे असे की आता उद्यापासून म्हणजे देवशयनी एकादशी 6 जुलै ते 1 नोव्हेंबर पर्यंत हा आपला चातुर्मास आहे. काही काही लोक श्रावण पासून चातुर्मास चे म्हणजे नियम पाळतात वगैरे किंवा काही व्रत करतात, पण हा एकादशी व्रत असं आहे की संपूर्ण महाराष्ट्रात असा कोणीच नाही की त्याचं हे व्रत नसेल, त्याचा उपवास नसेल. खूप महत्व आहे आपल्या ह्या, म्हणजे लहानांपासून मोठ्यांना, बालवृद्धापर्यंत या एकादशीचं महत्व. तर त्या एकादशी निमित्त आपण काय काय सेवा करायला पाहिजे, तर उद्यापासून म्हणजे 6 जुलैपासून हे जे व्रत मी तुम्हाला सांगणार आहे की ते 33 गोपद्माचं व्रत आहे, तर ते आपल्याला 4 महिने करायचे, म्हणजे 6 जुलै ते 1 नोव्हेंबर पर्यंत प्रभू देव. तर त्यासाठी आपल्याला 33 गोपद्माची सेवा करायची. तर ते 33 गोपद्म काढल्यामुळे आपल्या घरात सुख, समृद्धी, शांती मिळते. आणि 33 गोपद्म हे 33 कोटी देवांचं प्रतिकात्मक म्हणून आपण पूजा करतो, भगवान विष्णूची पूजा करतो. गोपद्म म्हणजे काय तुम्हाला माहितच आहे, त्याची आपल्याकडनं एवढी पूजा होते. तर ती पूजा कशी करायची किंवा ते व्रत कसे करायचं, तर ते आता बघणार आहोत. चला तर मग आता माहितीला सुरुवात करूया. तर आपल्याला 33 गोपद्म काढायचे आहेत आपल्या देवाजवळ, देवघराजवळ. तर ते हे बघा, हे असे 33 गोपद्माचा साचा मिळतो. जर तो नसेल तर तुम्ही हाताने पण काढू शकता. मी अशा पद्धतीने ते सगळी रांगोळी फिरून घ्यायची आणि मग असा साचा उचलला की छान अशी 33 गोपद्माची रांगोळी तयार होते. तर त्या गोपद्माला आपण काय करायचंय, हळदी कुंकू व्हायचंय. हळदी कुंकू व्हायचंय, नंतर त्याला उदबत्ती फिरवायची आणि त्याला खडी साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे. अशा पद्धतीने खडी साखरेचा नैवेद्य आपल्याला ठेवायचा आहे. आणि खडी साखर ही फक्त आपल्याला पहिल्याच दिवशी ठेवायची, रोज ठेवायची गरज नाही. आणि उद्यापनाच्या दिवशी मग रोज आपण देवाला खडी साखर दाखवतोच, त्यामुळे आपल्याला स्पेशल याच्यासाठी दिवा लावायची गरज नाही, नैवेद्य दाखवायची गरज नाही. फक्त हळदी कुंकू रोजच्या रोज व्हायचंय.
अशा पद्धतीने आपल्याला 33 गोपद्माची सेवा करायची. तर 33 गोपद्माची सेवा का करायची की त्याच्यामुळे आपल्या घरात सुख समृद्धी नांदते, आपल्या घरात जे काही अडचण असेल त्या सगळ्या निघून जातात आणि आपल्या मनातील इच्छा सुद्धा पूर्ण होतात. खूप पॉवरफुल अशी ही सेवा आहे आणि या सेवेसाठी आपल्याला काही करायची गरज नाहीये. फक्त आणि फक्त रांगोळीचा साचा आणायचा, तो नसेल तर आपण हाताने पण काढू शकतो. रोज फक्त हळदी कुंकू व्हायचंय, एवढं साधं सोपं पूजा आहे, ती तुम्ही नक्की करा. आणि त्याचं उद्यापन कसं करायचं ते सांगते. हे 33 कोटी देवांचं प्रतिकात्मक म्हणून सुद्धा आपण ते 33 गोपद्माची सेवा करतो आणि ह्या सेवेमुळे आपल्या घरात सुख समृद्धी नांदते, आपल्या मनातील इच्छा पूर्ण होतात, घरात सौभाग्य राहतं. अशी ही खूप छान अशी सोपी साधी सिंपल अशी सेवा आहे, ही तुम्ही करा. आणि ही रोज करायची आपल्याला 6 जुलै पासून तर 1 नोव्हेंबर पर्यंत, म्हणजे देवशयनी एकादशी पासून ते प्रबोधिनी एकादशी पर्यंत अशी ही 4 महिन्याची सेवा आहे. आणि याचं उद्यापन कधी करायचं आहे आपल्याला प्रबोधिनी एकादशी नंतर, म्हणजे प्रबोधिनी एकादशीला आपण हे व्रत करायचंय, पूजा करायची आणि त्या दिवशी आपण एखाद्या सवाष्णाला बोलवायचंय. सवाष्णाला बोलवून आपण बोलवलं पण तिला एखादी गोड पदार्थ खायला द्यायचा, म्हणजे थोडक्यात काय खीर करायची. खीर ही लक्ष्मीला पण खूप प्रिय आहे आणि लक्ष्मीच्या पूजेमध्ये आपण ही करतोच. आणि भगवान विष्णूची जरी सेवा असेल तरी सुद्धा आपण खीर म्हणजे आलेल्या सवाष्णीला द्यायचंय आणि तिची ओटी भरायची. ओटी खणा नारळाने भरायची, म्हणजे ब्लाऊज पीस, नारळ आणि तांदूळ किंवा गहू आणि दक्षिणा. दक्षिणामध्ये तुम्हाला 33 रुपये द्यायचे, म्हणजे 33 गोपद्माचं प्रतिकात्मक म्हणून 33 रुपये त्या सवाष्णीच्या ओटीमध्ये घालायचे. आणि जर तुम्हाला तिला जेवण घालायचं असेल तरी घालू शकतात किंवा नुसतं गोड खीर प्यायला दिली तरी चालू शकते. आणि हळदी कुंकू लावून तिची ओटी भरायची, 33 रुपये तिच्या ओटीत टाकायचे. झाली. एवढं साधं सोपं त्याचं उद्यापन आहे. त्याला फार काही करायला लागत नाही, पण त्याचा फायदा खूप असतो. आणि जेव्हा आपण देवाजवळ ही रांगोळी काढतो ना, खूप प्रसन्न वाटतं. तुम्हाला 2-4 दिवसातच कळेल की किती प्रसन्न वाटतंय. आणि समजा मध्येच तुम्हाला अडचण आली तर समजा आपला मासिक धर्म असतो तर तेव्हा फक्त 4 दिवस राहू द्यायचं, तिथून पुढे मासिक धर्म आटोपल्यानंतर परत ती सेवा आपण सुरू करायची आहे. आणि झालं, एवढं झालं की झाली सेवा. तर त्याचा तुम्ही फायदा करून घ्या. अशी ही आजची सेवा तुम्हाला कशी वाटली? आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.